पाटणी चौकातील वाहतूक समस्येवर नगरपालिका आणि वाहतूक शाखा एकमेकांवर ढकलतात जबाबदारी. वाशिम शहरातील मुख्य बाजारपेठ असलेले पाटणी चौक परिसर नेहमीच गर्दीने भरलेला असतो. या ठिकाणी दोन्ही बाजूने नगरपालिका प्रशासनाचे दुमजली व्यापारी संकुल आहे. या संकुलाच्या मधून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणारा 100 फूट रुंदीचा रस्ता आहे. हा रस्ता दुभाजक असलेला एकेरी वाहतुकीचा रस्ता आहे. या रस्त्याचा वापर मुख्यतः जुन्या वाशिममधील नागरिक करतात. मात्र या भागात नगरपालिका प्रशासनाने वाहनतळाची कोणतीही सुविधा उपलब्ध करून दिलेली नाही. परिणामी दुकानदार आणि खरेदीसाठी येणारे ग्राहक आपली वाहने रस्त्याच्या कडेला विस्कळीतपणे लावत असल्याचे दिसून येते. याच परिसरात फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते आणि इतर विक्रेते आपल्या हातगाड्या रस्त्यावर लावत असल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. सुमारे 50-50 फूट रुंद असलेल्या या रस्त्यास प्रत्यक्षात वाहतुकीसाठी केवळ 10-10 फूटच जागा उरते, तर उरलेल्या रस्त्यावर दोन्ही बाजूने अतिक्रमण केलेले असते. या अतिक्रमणामुळे स्थानिक दुकानदार आणि ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. दुचाकी अथवा चारचाकी रस्त्यावर लावल्यास वाहतूक पोलीस त्या वाहन चालकावर दंडात्मक कारवाई करतात, परंतु अतिक्रमण करणाऱ्या फळ विक्रेत्यांवर व इतर विक्रेत्यांवर मात्र कोणतीही कारवाई केली जात नाही, अशी तक्रार स्थानिक व्यापाऱ्यांनी केली आहे. या संदर्भात जेव्हा तक्रार वाहतूक शाखेकडे केली जाते, तेव्हा ती नगरपालिका प्रशासनाकडे बोट दाखवते, तर नगरपालिका प्रशासन वाहतूक शाखेकडे जबाबदारी झटकते. अशा प्रकारे एकमेकांवर जबाबदारी ढकलली जात असल्याचा आरोप दुकानदारांनी केला आहे. आपल्या परिसरातील आणि महाराष्ट्रातील चालू असलेल्या घटनांचा अचूक वेध घेण्यासाठी Prime News Marathi ला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन.
नमस्कार, मी अमोल वानखेडे, फोटोग्राफर. गेल्या मी 40 वर्षापासून इथे फोटोग्राफी व्यवसाय करतो. नगर परिषद मार्केटमध्ये पाटणी चौक ते छत्रपती शिवाजी मार्ग या मार्गावर एवढी ट्रॅफिक असते, आम्हाला आमच्या गाड्या ठेवायला जागा नाही, आम्हाला पार्किंगलाही जागा नाही आहे. आणि आमची जर गाडी <clears throat> रेषेच्या बाहेर असली तर पोलीसवाले, ट्रॅफिकवाले येऊन आम्हाला चलान करतात 500 रुपयाचं. आणि बाकीचे ज्या गाड्या असतात, फळवाले, फ्रूटवाले, काही दुकानदार, त्यांच्या रस्त्यावर गाड्या लागतात, त्याच्यामुळे आम्हाला गाडी लावायला जागा राहत नाही ते व आम्हाला हे चलान करतात पोलीसवाले. नगर परिषदवाले सुद्धा आम्हाला कुठलीही सुविधा देत नाही. ना इथे बाथरूमची व्यवस्था आहे, संडासची व्यवस्था नाही, बाथरूमची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही. पूर्ण नगर परिषदचे हे गाळे आहेत, पूर्ण गळतात. आम्ही टॅक्स भरतो, भाडे भरतो, पण आम्हाला यामध्ये कुठलीच सुविधा मिळत नाही. आणि हे जे 20 रुपयाची पावती फाडतात त्यांना सगळ्या सुविधा मिळतात, त्यांना रस्त्यावर गाड्या, त्यांना सगळे रस्ते साफ करतात.
नमस्कार, मी वसंत कृष्णासा परळकर, प्रोप्रायटर, वसंत ड्रेसेस. माझे दुकान आहे पाटणी चौकात नगर परिषद कॉम्प्लेक्समध्ये. आम्ही सर्व प्रकारचे टॅक्स, भाडे ॲडव्हान्समध्ये भरूनसुद्धा आम्हाला नगर परिषदची कोणतीही सुविधा नाही. नगर परिषदमध्ये गेले असता सांगतात की हा ट्रॉफिकवाल्याला प्रॉब्लेम आहे. ट्रॉफिकमध्ये गेलो असता ते म्हणतात की हे नगरपालिकेचा प्रॉब्लेम आहे, नगरपालिकेत जा. हे म्हणतात की ट्रॉफिकवाल्याकडे जा. ट्रॉफिकवाल्याकडं आम्ही बोलायला गेलो असता ते 20 फूट म्हणजे बाहेर टेबल लावलेले आहेत आणि त्याच्या बाहेर गाडी अगर गेली तर ते म्हणजे 500 रुपये फाईन मारतात. पण आमच्या म्हणजे कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही होऊ शकत. त्यानंतर नगर परिषदची आम्हाला बाथरूम वगैरे अशी कोणतीही सुविधा उपलब्ध नाही इथं. आणि 20 रुपये फाडणाऱ्याला म्हणजे पावत्या फाडणाऱ्याला सगळी सुविधा उपलब्ध होते. त्यासाठी नगर परिषदनी आणि हे ट्रॉफिकवाल्यांनी काहीतरी आमच्यासाठी सुविधा करावं, एवढीच विनंती.